निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर.
श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आयुष्यामध्ये कोणतंही दुःख आलं, स्वामी महाराजांवर, दत्त महाराजांवर सोपवून अगदी मोकळे व्हा. नेहमी मी तुम्हाला सांगत असतो की आयुष्यामध्ये अनेक लोकांच्या जीवनामध्ये समस्या असतात, खूप त्रास त्यांना होत असतो, दुःख असतं, बाधा असतात, वेदना असतात, अनेक प्रकारचे त्रास त्या जीवाला होत असतात आणि त्या जीवाला एक्झॅक्टली कळत नाहीये आपण काय केलं पाहिजे. जीवाने जर शिवाची मदत घेतली तर नक्कीच संकटावर मात करता येते, पण एक्झॅक्टली ते जीवाला कळत नाहीये. म्हणून तुम्हाला सांगतो की जीवनामध्ये कितीही मोठं संकट असू द्या, कितीही त्रास असू द्या, कितीही दुःख असू द्या, फक्त स्वामींशी बोलायला शिका, स्वामींना सांगायला शिका. बघा ते संकट संकट राहणार नाहीये, ते संकट अक्षरशः दूर झालेलं असेल. मी अनेक वेळा सांगत असतो की जीवनामध्ये आपल्याला फक्त करायचं काय आहे, करायचंय ते सत्कर्म करायचंय आणि त्याच्या जोडीला आपल्याला नाम साधना करायची. हे दोन कार्य जर आपण इहलोकी केलं तर बघा त्या लोकामध्ये आपल्याला परम सुख भेटणार आहे. जीवनामध्ये कितीही काटे येऊ द्या, कितीही दुःख येऊ द्या, आपल्याला सहन करण्याची ताकद स्वामी महाराज देतील. मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही स्वामी महाराजांचं नामस्मरण करताय तर सदैव ते म्हणतात की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. मग त्यांचं वाक्य आपण लक्षात ठेवलं पाहिजे. अक्कलकोटमध्ये समाधीपाशी एक शब्द आहे, एक वाक्य आहे, हम गया नहीं हम जिंदा है. मग भक्तांनी काळजी करण्यासारखं राहिलं तरी काय? मी सांगतो अनेक वेळा की तुम्ही अनेक वेळा घाबरता, तुम्ही अनेक वेळा संकट बघितलं की म्हणता की आता कसं होईल, आता याच्यातून कसं बाहेर पडू, मला सुचत नाहीयेत, स्वामी मार्ग दाखवत नाहीयेत, स्वामी धावून येत नाहीयेत, आता माझं खरं नाहीये, आता मी संपलोय, आता मला यातून बाहेर कोण काढणार? यातून बाहेर काढणारे तो तुमचा बापच आहे, माझाही बाप आहे, या जगाचा बाप आहे, तो ब्रह्मांड नायक आहे. फक्त त्याच्यावर आपली श्रद्धा पाहिजे, निष्ठा पाहिजे, विश्वास पाहिजे. आता या गोष्टी साध्य करण्यासाठी आपण केलं काय पाहिजे, तर फक्त स्वामींचं नाव घेतलं पाहिजे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. फक्त हा जाप आपण आपल्या अंतकरणामध्ये तेवत ठेवला पाहिजे. हृदयामध्ये एक दिवा असा प्रज्वलित करा की त्या दिव्यामध्ये जी वात आहे ती वात कधी संपली नाही पाहिजे. त्यातलं जे तेल आहे तेलही कधी संपलं नाही पाहिजे आणि तो दिवा अखंड प्रज्वलित राहिला पाहिजे. म्हणजे त्या दिव्यामध्ये नामरूपी तेल आपण टाकत राहिलं पाहिजे. नामरूपी वात आपण तिथं तेवत ठेवली पाहिजे, तरच स्वामी राया आपल्यावर कृपा करतील. स्वामींची कृपा साध्य करण्यासाठी आपण नक्कीच आपल्या जीवनामध्ये प्रयत्न केले पाहिजेत. आपण जी वाईट व्यसनं आहेत त्या वाईट व्यसनापासून आपण चार हात लांब राहिलं पाहिजे. आयुष्यामध्ये दारू नाही पिलं पाहिजे. आपण आयुष्यामध्ये अनेक प्राण्यांना मारून खातो, हे पहिलं बंद केलं पाहिजे. त्यांचे जे आत्मे आहेत, त्यांच्या ज्या बद्दुआ आहेत त्या आपल्याला लागत असतात. आपण चवीनं त्या गोष्टी खात असतो. मांसाहार करणे हे सर्वात मोठं पाप आहे. या गोष्टीपासून आपण लांब राहिलो तर आपण 50% भक्तीमध्ये, अध्यात्मामध्ये पुढे गेलो म्हणून समजा. आपण 50% राहिलेले ते नामावर कमवू शकतो. 50% आपलं आचरण आपण सुधारलं पाहिजे आणि आपण आहार आपला सात्विक ठेवला पाहिजे. हे पहिलं आपण कार्य करा. त्याच्यानंतर बघा स्वामींची कृपा तुमच्यावर कशी होते. स्वामी तुमच्यासाठी धावून येतील. अगदी स्वामी म्हणतील, बाळा काय झालं रे, घाबरू नको, मी आहे ना, मी गेलो नाहीये, मी इथंच तुझ्या बाजूला आहे, मी इथंच तुझ्यापाशी उभा आहे, तू निवांत झोप, मी तुझं रक्षण करण्यासाठी आहे, मी तुझ्यावर सदैव हात ठेवून आहे. भगवंत एवढे दयाळू असतात ना की ते अक्षरशः भक्ताच्या घरी राहतात. मी तुम्हाला काय उदाहरणं देऊ, उदाहरणं आपल्या इतिहासामध्ये खूप असे आहेत. जनाबाईचं आहे, मीराबाईचं आहे, शबरीचं आहे, खूप लोकांची उदाहरणं आहेत. त्यांच्यासाठी भगवंत धावून गेलेले आहेत. मी तुम्हाला सांगतो की भगवंत येतात म्हणजे येतात, हा माझा विश्वास आहे. माझ्यासाठी धावून आलेले आहेत, मग तुमच्यासाठी का धावून येणार नाहीये? फक्त नाम आपण घेता आलं पाहिजे, नामाला कधीही विसरलं नाही पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, कोणतंही संकट आलं त्या संकटामध्ये दत्त आईला, स्वामी आईला हात जोडून फक्त एक विनंती करा. एक अगरबत्ती स्वामींच्या समोर लावा. दत्त महाराज असतील 3 अगरबत्ती लावा. लावल्यानंतर हे दत्तगुरु, हे स्वामी महाराज, माझ्यावर अमकअमक संकट आलेलं आहे, मी तुमचा बाळ आहे, मी तुमचा दास आहे, मी तुमचे दासे आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे. भगवंता धाव, भगवंता धाव, भगवंता धाव, कृपा कर.
हे प्रभू कृपा कर, हे प्रभू कृपा कर, या दासाला तार, या दासाला या संकटातून बाहेर काढ. फक्त एवढी कळकळीची विनंती स्वामी महाराजांना करता आली पाहिजे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. नामस्मरण आपण केलं पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. आपण नामस्मरण जीवनामध्ये केलं पाहिजे. बघा, भगवंताची कृपा आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाहीये. कोणतंही संकट तुम्हाला त्रास देणार नाहीये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.